मध्यमवर्गीय आणि गरजू कुटुंबांचं हक्काच्या घराचं स्वप्न पूर्ण व्हावं यासाठी राज्य शासनाच्या म्हाडा विभागाच्या वतीनं विविध बांधकामविषयक प्रकल्प राबवले जातात. या अंतर्गत म्हाडानं बनवलेल्या 4222 घरांची सोडत 7 जानेवारीला ऑनलाईन पद्धतीनं होणार आहे. म्हाडांच्या घरासाठी इच्छुक नागरिकांनी 17 डिसेंबरच्या रात्री 9 वाजेपर्यंत नोंदणी करण्याचं आवाहन म्हाडानं केलंय.
बाजारभावापेक्षा निम्म्या किमतीत चांगल्या दर्जाची घरं मिळत असल्यानं म्हाडाकडे नोंदणी करणाऱ्या नागरिकांचं प्रमाण मोठं आहे. म्हाडाच्या पुणे मंडळातर्फे पुणे, सांगली, सोलापूर जिल्ह्यातल्या विविध गृहनिर्माण प्रकल्पांतर्गत उभारलेल्या 4222 सदनिकांची विक्री करण्यात येणार आहे. त्यासाठी ऑनलाईन अर्ज मागवण्यात आलेत. या योजनेतील अत्यल्प उत्पन्न गटासाठी अर्जदारांचं सरासरी मासिक कौटुंबिक उत्पन्न 25,000 रुपयांपर्यंत असावं. अल्प उत्पन्न गटासाठी अर्जदाराचं सरासरी मासिक कौटुंबिक उत्पन्न 25,000 ते 50,000 रुपयांपर्यंत असावं. मध्यम उत्पन्न गटासाठी अर्जदाराचं सरासरी मासिक कौटुंबिक उत्पन्न 50,000पासून ते 75,000 रुपयांपर्यंत असावं, तर उच्च उत्पन्न गटासाठी अर्जदाराचं सरासरी मासिक कौटुंबिक उत्पन्न 75,000 रुपयांपेक्षा जास्त असणं आवश्यक आहे. अर्ज नोंदणीची अंतिम मुदत 16 डिसेंबर रोजी रात्री 12 वाजेपर्यंत आहे, तर ऑनलाईन अर्ज सादर करण्याची मुदत 17 डिसेंबर रोजी रात्री 9 वाजेपर्यंत आहे. नोंदणीसाठी एकच दिवस शिल्लक असल्यानं नागरिकांनी म्हाडाकडे ऑनलाईन अर्ज भरावेत. नोंदणी केलेल्या नागरिकांमधून 7 जानेवारी 2022 रोजी ऑनलाईन सोडत काढण्यात येणार आहे. म्हाडा पुणे मंडळाच्या आगरकर नगर इथल्या गृहनिर्माण भवन कार्यालयात सकाळी 10 वाजता ही सोडत निघणार आहे, असं म्हाडानं जाहीर केलंय.